जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये कटारिया परिवाराच्या सहकार्याने जनरल सर्जरी शिबिर घेण्यात आलं. बदामबाई असराजजी कटारिया यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी रतिलाल कटारिया, महावीर कटारिया, सुशीला कटारिया, राखी कटारिया, आदर्श कटारिया, विनोद बलदोटा, रिखब पारख, कुंताबाई चोरडिया, मंगलताई धाडीवाल, मानकचंद कटारिया, सुभाष मुणोत, वसंत चोपडा, प्रकाश छलानी, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात प्रकाश छलानी हॉस्पिटलच्या सेवाकार्याची माहिती दिली.
कटारिया परिवार म्हणजे आजच्या जवळजवळ तीस वर्ष चाळीस वर्षापासून मी त्यांना ओळखतो. त्यांचं समाजकार्यात फार मोठं योगदान आहे. ते धार्मिक परीक्षा बोर्डचं रतिलालजी स्वतः काम बघतात आणि महावीर कटारिया तर फाउंडे जैन सोशल फेडरेशनचे मेंबर आहेत. त्यांचं त्यांनी आम्हाला या दोन हजार चौदा ते सोळामध्ये सत्तर शेतकरी तयार करण्यास खूप मोठा सहभाग त्यांनी महावीर कटारिया यांनी दिलेला आहे. आणि सर्व कटारिया परिवार जैन सोशल फेडरेशन ते मेंबर आहेत आणि यांचं कार्य आजच्या जवळजवळ तीस वर्षापासून आहे. तसंच धार्मिक परीक्षा बोर्डापर्यंत फार मोठं योगदान आहे. म्हणजे भोजनाचे सर्व सर्व जे अतिथी येतात त्यांचं सर्व स्वागत, जेवणापासून सर्व व्यवस्था ते पाहतात. आणि तसेच हॉस्पिटलबद्दल मी दोन शब्द बोलतो की आज इथे डायलिसिस जवळजवळ सत्तर ऐंशी डायलिसिस होतात. हार्टचे ऑपरेशन आजपर्यंत जवळजवळ पंधरा ते वीस हजार झालेले आहेत. तसेच डोळ्याचे ऑपरेशन्स आज महिन्यातून हजार तरी होतात आणि सर्व गोरगरिबांना इथे सेवा मोफत दरात मिळते, मोफत दरात मिळते. म्हणून या हॉस्पिटलचे हे लोक इथनं ह्या शिबिराचं प्रायोजकत्व घेऊन सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. अशीच त्यांची प्रगती, हॉस्पिटलची प्रगती त्यांच्यामुळेच होते आणि त्यांनी वेळोवेळी आपल्याला सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करतो.
मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलमधील मानवसेवा दिशादर्शक असल्याचं म्हटलं.
त्यामध्ये जनरल सर्जरीमध्ये शरीरावरती गाठी, मूळव्याध, अपेंडिक्स, हर्निया यांचे टाक्याच्या तसंच दुर्बिणीद्वारे सर्व मोफत शस्त्रक्रिया केली जाईल. मूळव्याधीमध्ये आपण त्यामध्ये इंजेक्शन थेरपी, स्क्लेरोथेरपी, त्यानंतर स्टेपलर आणि लेझर सर्जरीचं हे करणार आहोत, ते पण अत्यंत अल्प दरामध्ये. तसंच laparoscopic appendix, hernia, gall bladder stone, cholecystitis इत्यादी ऑपरेशन हे मोफत केले जातील.
मान साहब के चरणों में निवार वंदन. यहाँ पर उपस्थित सभी मान्यवरों को मेरा सादर जय जिनेंद्र एवं नमस्ते. गुरुदेव आनंद ऋषि जी ने हॉस्पिटल के लिए दी है बड़ी प्रेरणा. जैन सोशल फेडरेशन ने किया है वो पूरा सपना. लाख लाख धन्यवाद करते हैं हम आप सभी का, आप सभी का. आज हमें गर्व महसूस होता है कि आनंद ऋषि जी हॉस्पिटल में जैन सोशल फेडरेशन की प्रेरणा से एवं पप्पा जी की वजह से हम लोग इस शिविर का हिस्सा बने.
मैं भगवान से प्रार्थना करती हूँ कि जैसे जैन सोशल फेडरेशन कार्यान्वित है, वैसे ही हम भी इस कार्य में आ, इस कार्य की हमें प्रेरणा मिलती रहे।
जी कटारिया एवं रतिलालजी महावीरजी कटारिया परिवार यांनी केलं आहे. खूप दानशूर कुटुंब आहे हे. पहिल्यापासून आनंदऋषीजी हॉस्पिटलवरची श्रद्धा, आनंदऋषी महाराजांची श्रद्धा, परीक्षा बोर्डवरचं त्यांचं काम आणि प्रत्येक दिवशी महावीरजी तिथं बघत असतात. संपतलालजी, सुशीलाजी, राखी, आदर्शजी, विनोद शेटजी बलदोटा, रिखबजी पारख, महावीर कटारिया, कुं-, कुंदाबाई चोरडिया आणि महावीर, अ, मंगलबाई धारीवाल या सर्व कुटुंबियांचं मी मनापासून आभार मानतो. आज याच्या अशा देणगीदारामुळेच आणि अशा मोठ्या मनाच्या लोकांमुळेच आज एवढं हॉस्पिटल चालतंय. आज आपल्याकडे दोनशे ॲडमिशन आहेत, कॉन्स्टंट असतात आणि कदाचित जगातलं सगळ्यात स्वस्त हॉस्पिटल म्हणून हे असेल आणि अप्रतिम क्वालिटीचं. आपण इथं जी बायपास सर्जरी करतो तेवढ्या क्वालिटीची सर्जरी पुण्याशी सुद्धा मिळू शकत नाही, एवढं मी अभिमानाने सांगतो. एवढं चांगलं हे सगळं तुमच्यासारख्या लोकांच्या डोनेशनने आणि तुमच्या या उदार, अ, स्वभावामुळे आम्हाला एवढं मिळतं आणि तेव्हा आम्हाला पण ते काम करण्याची इच्छा होते. आणि खूप गोरगरिबांचं, खूप म्हणजे तो माणूस कधी विचार पण करू शकत नव्हता मी बायपास करेल किंवा माझं डायलिसिस होईल किंवा माझ्या डोळ्याचं ऑपरेशन होईल. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी इथं अतिशय कमी किमतीत बऱ्याच वेळा फ्री केल्या जातात. ज्या सामान्य माणसाला कधी शक्य नव्हतं त्या गोष्टी आज आनंदऋषीजीमुळे सामान्यांच्या पायापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांच्या डोनेशनमुळे होते. आपण सर्वांचे आभार मानतो.
या शिबिरात general surgeon doctor Pravin Munot, doctor Vivek Bhapkar, doctor Bhaskar Jadhav यांनी एकशे पाच रुग्णांची मोफत तपासणी केली. सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार डॉक्टर वसंत कटारिया यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.